पालखी सातारा जिल्ह्यात ते मान्यची पालखी लक्षप्रमाणे दाखल होत आहे त्याच्याबद्दल मागची दोन तीन महिन्यापासून प्रशासनाने खूप मदत घेतलेली आहे त्यावेळी आपण पाहतो आहे की जेणे सॉब पालखी सुरुवात जे सुधारू आलेले आहे त्याची संख्यासुद्धा मागच्यापेक्षा जास्त आहे आणि ते गृहित होऊन प्रशासनाने सर्व तयारी केली होती त्याच्यामध्ये महत्त्वाची चारपास तयारी असतात त्याची पिण्याची पाण्याची व्यवस्था उपचाराची व्यवस्था स्वच्छताची व्यवस्था आरोग्याची व्यवस्था आणि ज्या ठिकाणी तर काम करतात सोबत सुविधा उपलब्ध त्याच्याबरोबर चांगल्या पद्धतीने कॉम्पिटिशन मिळाला आवडीचे जे प्रमुख आहे ते सर्व त्यांच्यासोबत सुद्धा मीटिंग झाली होती आणि त्याची जे सूचना होती होती सुद्धा सर्व चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे आणि म्हणून मला वाटतं असणार किंवा त्याला चांगल्या प्रत्येक आपण आपण मदत शकतो आणि त्याचं सीकार्य करू शकतो आणि सगळ्या सोयी सुविधासोबत सगळ्या गोष्टी आपल्याला